नमस्कार मित्रांनो, मी santosh terse, आपण पाहतात maitri for technic YouTube channel. मित्रांनो, सातव्या वेतन आयोगावरती काही जरी बोलायचं म्हटलं तरी मोठा प्रश्न पडतो, नेमकं काय सांगावं, कारण आपण व्ह्युअर्स आहात माझे, त्यामुळे नेमकं तुम्हाला अपडेट अशी काय द्यावी. कारण तुम्ही पाहिलं असेल की गेल्या एक दोन महिन्यापासून सातव्या वेतन आयोगाचा फारच म्हणजे असं गोंधळ उडालेला दिसत आहे आपल्याला. त्यात तुम्ही आता हे स्क्रीनवरती एक पत्र पाहू शकता, हे ग्रामविकास विभागाकडून आलेलं पत्र आहे. यामध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की पंचायत राज सेवार्थ जी प्रणाली आहे त्यामध्ये अपडेशनचं काम चालू आहे, महा आय टीकडून ते अपडेट होत आहे. त्यामुळे जो त्याला लागणारा कालावधी आहे तो दीड महिन्याचा कालावधी आहे आणि तोपर्यंत जे मासिक वेतन जे आहे ते सहाव्या वेतन आयोगानुसारच करण्यात यावे असं ह्या पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तर मित्रांनो, इथे हे जर पत्र पाहिलं तर आपली खात्री होते की सध्या तरी मार्च पेड इन एप्रिल म्हणा किंवा एप्रिल पेड मे म्हणा, एक सगळी आशा पूर्णपणे मावळलेली इथे दिसते आहे. हे झालं एक पंचायत राज सेवार्थ प्रणालीचं. त्यात तसंच जर आपण पाहिलं तर इतर देखील कर्मचाऱ्यांच्या बाबतीत तोच प्रकार आहे. जर शिक्षक संवर्गाचं पाहिलं तर त्यांचा पगार जो आहे हा ऑफलाईन पद्धतीनेच होतो. शालार्थ हे कित्येक महिन्यापासून मागील बंद आहे, त्यामुळे पगार जो आहे तो ऑफलाईन पद्धतीनेच होतो. परंतु त्यांचाही पगार सध्या तरी एक दोन महिने निघेल सातव्या वेतन आयोगानुसार याची शाश्वती देता येत नाही, कारण तिथे विकल्पामध्ये अडकलेलं आहे. त्यामुळे त्यांनाच मार्गदर्शनची आवश्यकता आहे आणि तशा प्रकारचे त्यांचं प्रशिक्षण देखील चालू आहे, शासनाकडून त्यांना दिलं जात आहे. त्यामुळे एक दोन महिने तरी न पगार निघताना मुश्किल आहे. त्यामुळे नेमकं शासनाने सातव्या वेतन आयोगाचं जो पगार आहे हा कधी देतील हे काही सांगता येत नाही. बरेच जण असे कमेंट करतात की शासनाने गाजर दाखवलं, हे अगदी बरोबर आहे मित्रांनो, कारण शासनाने हा पूर्णपणे कर्मचाऱ्यांचा खेळच मांडलेला आहे. तुम्ही पाहिलं तर गणेश चतुर्थीला सातवा वेतन आयोग लागू होणार अशा बातम्या आल्या होत्या. त्यानंतर दिवाळीला कर्मचाऱ्यांना बोनस या रूपाने सातवा वेतन आयोग मिळेल अशा स्वरूपाच्या बातम्या होत्या. त्यानंतर आता नवीन वर्षापासून सातवा वेतन आयोग लागू तर झाला खरा, परंतु त्याचा जो गुंता आहे तो अद्यापही काही सुटत नाही आहे, कारण जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे पण आता जाईल. त्यामुळे नेमकं शासन सातवा वेतन आयोग देणार आहे पण तो कधी देणार आहे ह्यामध्येच आपण सगळे कर्मचारी संभ्रमात पडलेलो आहोत. त्यामुळे मित्रांनो, आता जर तुम्ही पाहिलं असेल तर हल्ली मी सातव्या वेतन आयोगावरती व्हिडिओ अपलोड क केलेलेच नाहीत. नेमकं सांगायचं तरी कर्मचाऱ्यांना काय, आपले जे व्ह्युअर्स आहेत त्यांना नेमकं सांगायचं काय, कारण बऱ्याचशा गो गोष्टी ज्या आहेत त्या क्लिअर झालेल्या आहेत, परंतु अद्यापही वेतन जे आहे हे निश्चितच होत नाही आहे. म्हणजे सातव्या वेतन आयोगाप्रमाणे फिक्स होऊन आपलं प जे प पगार जो आहे तो निघणार हे कन्फर्म सांगताच येत नाही. त्यामुळे हल्ली मी जर आपण पाहिलं असेल तर सातव्या वेतन आयोगावरती एकही व्हिडिओ अपलोड केलेला नाही, परंतु काही जे अपडेट जे असतात ते आपल्यापर्यंत पोहोचवणं हे माझं काम आहे. त्यामुळे मी हा व्हिडिओ आपल्यासाठी एक तयार केलेला आहे. तर मित्रांनो, मला तरी असं वाटतं की आता येणारे एक दोन महिने सातवा वेतन काय आपल्याला मिळत नाही असं मला तरी वाटतं. आपल्याला काय वाटतं कमेंट करा. तर बस आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. एक छोटीशी माहिती होती की वेतन आयोगाच्या संदर्भातली, ती आपणापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केला. आणि जर व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि याच्यावरती काही आधारित क्वेश्चन असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा. Good bye and take care.